नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग एक, मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील आम्ही असेही बोलतो, पान नंबर आहे 10, याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू आम्ही असेही बोलतो. आम्ही असेही बोलतो. आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या भाषेत बोलत असतो किंवा प्रत्येकाचा बोलण्याचा प्रकार वेगवेगळा, पद्धत वेगवेगळी असते. आपण सगळेजण आपल्या पद्धतीने बोलतो. कधी कधी आपण एकाच गोष्टीसाठी वेगवेगळे शब्द वापरतो, म्हणजे आपण एकसारखेच बोलत असतो, पण त्यात थोड्याफार प्रमाणात फरक असतो. कोकणातल्या एका शाळेतील रशीद व पारूनं जे पाहिलं ते त्यांच्या शब्दात त्यांनी लिहिलेलं आहे. ते वाचताना तुम्हाला गंमत वाटेल. तर बालमित्रांनो, आपण शाळेत असताना आपल्याला वेगवेगळ्या मित्रमैत्रिणी भेटत असतात, त्यांची भाषा वेगवेगळ्या असतात. एकच प्रसंग वेगवेगळ्या शब्दात सांगत असतात. ते शब्द, ते भाषा ऐकून आपल्याला खूप गंमत वाटत असते. अशाच प्रकारचा एक प्रसंग इथे वर्णन केलेला आहे. तर पुढे आपण पाहू. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाची रिपरिप चालू होती. मुलं रमत गमत टंगळमंगळ करत शाळेत येत होती. येताना पाहिलेल्या गमती एकमेकांना सांगत होते. आज शाळेत आल्यावर बाईंनी एक वेगळाच खेळ सुरू केला, नवाच खेळ सुरू केला. शाळेत येताना जे जे पाहिलं त्याचं वर्णन लिहा, त्यांनी वर्गातल्या मुलांना सांगितलं. मुलं उत्साहानं लिहू लागली. जे पाहिलं ते लिहायचं स्वतःच्या मनानं. त्यांना मजा वाटत होती. लिहून झाल्यावर रशीद वाचू लागला. मग बाईंनी सांगितल्यानंतर येताना तुम्हाला वाटेत जे जे काही गमती जमती तुम्ही पाहिले आहेत ते एकमेकांना सांगत होते, तेच त्यांनी शाळेत लिहायला सांगितलं होतं. प्रत्येकानं आपापल्या भाषेत त्या गोष्टीचं वर्णन केलं होतं. मुलांना स्वतःच्या शब्दात लिहायचं आहे, त्यामुळे खूप गंमत वाटू लागली. प्रत्येकानं आपापल्या भाषेत जे पाहिलं ते वर्णन केलं होतं. प्रत्येकानं आपापले वर्णन वाचायला सुरुवात केली. रशीदनेही वाचायला सुरुवात केली. तर चला पाहू रशीदने काय गंमत लिहिलेली आहे. हातात दप्तर आणि करडा घेऊन आम्ही वाटेतनं चाललो होतो. वाटेत माडाची उंचच्या उंच झाडं होती. वाटेतला सांकव ओलांडून आम्ही पलीकडं आलो. इतक्यात पाऊस गळू लागला. वाटेतल्या गोठणीत काही गोवारी बसले होते. पुढं आलो तर एक ST फासानं आली आणि वाकणातनं पुढं गेली. भर्र. एवढ्यात माकडाचं एक केरटं उड्या मारत गेलं. रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याची पाकड धरली. कुत्रं लई जोरात भुंकायलं. आम्ही पळतच इकडं आलो.
हे असं वर्णन रशीदनं केलेलं आहे. आहे की नाही गंमत? तर त्याला काय म्हणायचं आहे ते आपल्या भाषेत आपण पाहू. हातात दप्तर आणि करडा घेऊन आम्ही वाटेत चाललो होतो. वाटेत माडाची उंचच्या उंच झाडं होती. हातात दप्तर, करडा म्हणजे काय? डबा, टिफिन म्हणतो आपण जेवणाचा. वाटेने ते रस्त्याने चालले होते. वाटेत माडाची उंचच्या उंच, माड म्हणजे काय? नारळाची झाडं होती उंच. वाटेतला सांकव ओलांडून आम्ही पलीकडे आलो. सांकव म्हणजे पूल असतो तो. इतक्यात पाऊस गळू लागला, म्हणजे पाऊस पडू लागला. वाटेतल्या गोठणीत काही गोवारी बसले होते. गोठणीत म्हणजे पाण्याजवळ गुरे राखणारी लोक बसली होती. पुढं आलो तर एक ST फासाना आले आणि वाकणात पुढं गेली. म्हणजे एक जोरात ST आली आणि वळणानं ती पुढं गेली. भर्र असा आवाज आला. एवढ्यात माकडाचं पिल्लू आलं. रस्त्यावरच्या कुत्र्याने त्याची पाठच सोडली नाही. कुत्रं लई जोरात, खूप जोरात भुंकायला लागलं आणि पळतच इकडं तिकडे गेलं. रशीदचं वाचन संपलं. लगेच पारू उत्साहानं म्हणाली, बाई आम्ही सोबतच आलो, पण मी वेगळे लिहिले, मी वाचू? म्हणजे रशीद आणि पारू त्याच वाटेने आले होते आणि त्यांचे वर्णन एकच आहे, पण भाषा वेगळी आहे. बाई म्हणाले, अगं वाच की अगं, असं म्हणताच पारू वाचू लागली. हातात दप्तर आणि डबा घेऊन आम्ही वाटेने चाललो होतो. वाटेत नारळाची उंचीची उंच झाडं होती. वाटेतला तात्पुरता पूल ओलांडून आम्ही पलीकडे आलो. इतक्यात पाऊस पडू लागला. वाटेत पाण्याजवळ विसाव्याच्या जागेत काही गुराखी बसले होते. पुढं आलो तर एक ST वेगानं आली आणि वळणावरून पुढं गेली. भर्र असा आवाज आला. इतक्यात माकडाचं एक पिल्लू उड्या मारत गेलं आणि रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याचा पाठलाग सुरू केला. कुत्रं फारच जोरात जोरजोरात भुंकू लागलं. आम्ही पळतच इकडं आलो. म्हणजे जे वर्णन रशीदनं केलेलं आहे तेच वर्णन पारूनं आपल्या शब्दात केलेलं आहे. समजलं? आता तुम्हाला हे वाचन झाल्यावर लक्षात आलेच असेल. त्याचा अर्थ एकच आहे, फक्त शब्द वेगवेगळे वापरलेले आहेत. आता हे वर्णन तुम्ही तुमच्या शब्दात देखील करू शकता. पारूनं तिचं वाचन संपवलं. अगं तुम्ही तर अगदीच एकसारखं लिहिलंय, तुम्ही दोघं मिळून आलात ना? बाई म्हणाले. एकसारखं कसं काय? रशीद आणि पारू दोघं एकदम म्हणाले. हे बघा, रशीदनं लिहिलं की आम्ही करडा घेऊन निघालो आणि पारूनं आम्ही डबा घेऊन निघालो. पण डबा म्हणजे करडा, माड म्हणजे नारळ. आता तुम्ही शोधा बरं, तुम्ही दोघांनी एकाच गोष्टीसाठी कोणते शब्द लिहिले आहेत ते. बाई म्हणाल्या. म्हणजे एकच गोष्ट आहे, फक्त शब्द वेगवेगळे वापरलेले आहेत. आहे की नाही गंमत?
आता तीच गोष्ट तुम्ही तुमच्या शब्दात देखील लिहू शकता. समजलं बालमित्रांनो? आता आपण या धड्याचा स्वाध्याय पाहू. रशीद आणि पारू या दोघांनी लिहिलेले वर्णन वाचा व खालील तक्ता पूर्ण करा. रशीद आणि पारूच्या जोडीला तुमचा शब्द शेवटचा रकान्यात लिहा. म्हणजे रशीद आणि पारू यांचे शब्द सोडून तुमचा आणि काय शब्द असेल ते शेवटच्या रकान्यात लिहायचं आहे तुम्ही. इथे पहा, तीन रकाने दिलेले आहेत. रशीदचा शब्द, पारूचा शब्द, माझा शब्द असे तीन रकाने दिलेले आहेत. हे बघा, तर इथे रशीदचा शब्द आहे करडा, पारूचा आहे डबा, माझा शब्द टिफिन. नंतर या ठिकाणी दिलेला आहे रशीदचा शब्द माड, पारूचा शब्द नारळ, माझा शब्द नारळ. इथे रशीचा शब्द साकव आहे, पारूचा शब्द तात्पुरता पूल, तर माझा शब्द पण पूलच आहे. इथे रशीचा शब्द आहे गोटण, पारूचा शब्द आहे विसाव्याची जागा पान आणि माझा शब्द आहे मोकळी जागा. ठिकाणी रशीचा शब्द दिलेला नाही, पारूचा शब्द गुराखी दिलेला आहे, रशीचा शब्द गोवारी असा आहे. तर माझा शब्द गुरे राखणारे किंवा गुराखी असं दोन्हीपैकी कोणताही असू शकतो. रशीचा शब्द आहे फासानं, पारूचा शब्द आहे वेगाने आणि माझा शब्द आहे जोरात. तर या ठिकाणी खाली पाहू, रशीचा शब्द काही दिलेला नव्हता, तिथे वाकण आहे. पारूचा शब्द आहे वळण, माझा शब्द आहे घाट. पुढे पाहू, पुढचा शब्द रशीचा दिलेला नाही आहे, पारूचा शब्द आम्ही आहे, माझा शब्द पण काही दिलेला नाही. तर तिन्हीही आम्ही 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 एकच शब्द वापरतो आपण. या ठिकाणी रशीचा शब्द केळटा आहे, पारूचा शब्द पिल्लू, माझा शब्द पण पिल्लू असू शकतो, माझा शब्द पण पिल्लूच आहे. आता रशीचा शब्द पाकड धरली, पारूचा शब्द पाठलाग केला, माझा शब्द आहे पाठी लागणे. इथे रशीचा शब्द काही दिलेला नाही, पारूचा शब्द फारच आहे, माझा शब्द पण काही दिलेला नाही. इथं आता रशीचा शब्द आपण लई, फारच रशीदनं वापरलं लई, पारूनं फारच वापरलाय, आपण खूप वापरू. आहे की नाही मज्जा? प्रत्येकाचा अर्थ एकच पण शब्द वेगवेगळे आहेत. समजलं? आता आपण पाहू उपक्रम. एकाच वस्तूसाठी, व्यक्तीसाठी प्रत्येकाच्या घरी भाषेत कोणते शब्द वापरले जातात याची वर्गात चर्चा करा. अशा शब्दांचा संग्रह करा. आमचा शब्दसंग्रहमध्ये हे शब्द लिहा. समजलं? प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे शब्द एकाच प्रसंगासाठी वापरतात, त्याचे तुम्ही शब्दसंग्रह करायचा आहे आणि शब्दसंग्रहामध्ये ते लिहायचं आहे. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आपण आम्ही असेही बोलतो हा पाठ अभ्यासला आहे.